नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, ही कथा माझ्यासोबत घडलेली सत्य घटना आहे. माझ्या आणि माझ्या मामीच्या प्रेमासंबंधीची काही दिवसापूर्वीची ही घटना आहे. माझे नाव प्रीतम आहे. माझं वय आता 25 वर्ष. दिसायला फारसा काही मी देखणार नाही, पण काहीतरी माझ्या मामीसोबत मी कसे प्रेमसंबंध तयार केले व मामीसोबत कसे सगळे काही केले याची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. माझी मामी दिसायला खूप सुंदर, मध्यम गोरी आणि नाजूक. तिचे वय 31 वर्ष. तिची फिगर तर मला सांगताच येणार नाही, पण तिचं अंग खूप वळणदार आहे. छातीजवळ एक वळण, कमरेजवळ एक वळण. तिचे व्यक्तिमत्व मीडियम साहित्य आहे. गोल गोल काळेभोर निप्पल. माझी मामी खूप सुंदर आहे, इतकी की तिचा फोटो जरी बघितला ना तरी माझा समजून घ्या उठतो. मामी मला खूप आवडते. असं वाटतंय कधी येतोय मामीला भेटायला. मामा आणि मामी आम्ही एकाच गावात राहत होतो, त्यामुळे मी रोज मामीच्या घरी जाऊन बसत असे आणि मामीसोबत गप्पा मारत असे. मला खूप भारी वाटायचे मामीसोबत गप्पा मारायला. माझी मामी बेस्ट फ्रेंड आहे. आमची मैत्री खूप घट्ट आहे. मी मामीला आणि मामाला सगळं सांगायचो, पण आमच्या मनात एकमेकांबद्दल काहीच नव्हतं. एकदम शुद्ध मैत्री. पण एका प्रसंगाने आमची मैत्री बदलून टाकली. ती कशी ते पुढे ऐका व वाचा. मामीने एकदा पंजाबी ड्रेस घातला होता. मामा कामाला गेले होते. त्या दिवशी तो ड्रेस पातळ होता आणि मामी ब्रा घालत नसल्याने त्या ड्रेसमधून मामीचे काळे काळे निप्पल इतके भारी दिसत होते ना, मी एकटक निप्पलकडे बघत होतो. मामीच्या ते लक्षात आले. त्यांनी लगेच ओढणी घेतली. चला मुख्य कथेकडे वळूया. मी शेती करतो व शेतीची सर्व कामे करून घेणे ही जबाबदारी माझी होती. माणसाला कामाला बोलवणे वगैरे वगैरे सर्व मी बघत. मामी मजुरीच करत होती. मग मी एक दिवस मामीला म्हणालो की मामी, तुम्ही दुसरीकडे कामाला जाण्यापेक्षा माझ्याच मळ्यात काम करा. मामीने होकार दिला. मग मामी रोज कामाला येऊ लागली. मला खूप भारी वाटू लागलं मामीसोबत गप्पा मारत बसायला. मामी खरंच खूप सुंदर आहे. मी रोज मामीसोबत वेळ घालू लागलो. एक दिवस काय झालं, मामीने मला घरी बोलवले. मामूने बोलवले. मी मामीच्या घरी गेलो.
मामीसोबत वेळ घालवणे मला खूप आवडत होते. मी बाहेरून मामीला आवाज दिला, मामी काय करता? मामी उत्तर दिले, या ना मध्ये. मी आत गेलो आणि आत जाऊन मला धक्काच बसला. अचानक माझ्या डोळ्यासमोर ते दृश्य दिसलं. मामी कपडे बदलत होती आणि तिने वरती काहीच घातले नव्हते. ती फक्त निकरवरती होती. परकराची नाडी बांधत होती आणि वरती काहीच घातले नव्हते. वरती तिचे व्यक्तिमत्व उघडे होते. तिचे ते गोल गोल व्यक्तिमत्व, तिच्या गोऱ्या गोऱ्या व्यक्तिमत्वावर ते काळेभोर निप्पल, ते बघून तर समजून घ्या तुम्ही, मामीला डायरेक्ट सलामी दिली. माझा बाबूराव इतका समजून घ्या तुम्ही झाला की पॅन्टमधून दिसू लागला. मी नाईट पॅन्ट घातलेली असल्याने समजून घ्या तुम्ही त्याचा ताटपणा दिसून येत होता. माझ्या पॅन्टचा तंबू तयार झाला होता. मामीला तसं बघून माझा समजून घ्या तुम्ही खूपच जास्त जोरात उडू लागला होता. मामीच्या निप्पलकडे माझं लक्ष केंद्रित होतं. मला नंतर भानच आले की लगेच किचनमधून मी बाहेर आलो. पण माझा समजून घ्या तुम्ही काही ऐकत नव्हता. तो ताट मानाने सलामी देत होता. मामी साडी आणि ब्लाऊज घालून बाहेर आली. बाहेर आल्या आल्या तिचे लक्ष माझ्या तंबूकडे गेले. मामीने तंबू बघितला आणि हळूच एक स्माईल केली आणि मला म्हणाली, काय तुम्हाला मामीची आठवण येत नाहीये 2 दिवसापासून, म्हणून मी तुम्हाला बोलून घेतले. त्यानंतर आम्ही खूप गप्पा मारल्या. या घटनेनंतर मामीला बघण्याची माझी नजर बदलून गेली. मला असे वाटत होते की मामीने मुद्दाम असे केले होते. मुद्दाम मला घरी बोलून स्वतः उघडी होऊन उभी होती. मी मामीला रोज माझ्या स्वप्नात बघू लागलो. मामीला समजून घ्या तुम्ही माझ्या मनात वासना निर्माण झाली. मी मामीकडे जात असे, पण माझे लक्ष फक्त मामीच्या निप्पलकडे असायचे. मामी माझ्यासोबत बोलत असे, पण मी एकटक मामीच्या व्यक्तिमत्वाकडे बघत असे. कदाचित मामीच्या बी हे लक्षात सुद्धा आले असेल की मी त्यांना कोणत्या नजरेने बघत आहे. असेच बरे दिवस निघून गेले. मामी माझ्या शेतात कामाला येत असे रोज. मी आता मामीला पूर्ण खालून वरून मागून पुढून बघू लागलो. मामीची समजून घ्या तुम्ही मामीची व्यक्तिमत्व, मामीचं चालणं, मामीचं वागणं, मामीचं बसणं, मामीचं उठणं, प्रत्येक गोष्टीमध्ये मी मामीला समजून घ्या तुम्ही असं हा विचार करू लागलो. एक दिवस मी मामीच्या घरी गप्पा मारत होतो. मामीचं स्वयंपाक बनवण्याचे काम चालू होते. मामी 2-3 वेळा माझ्यासमोर वाकली. घर लहान असल्याने जागा कमी होती. मी खुर्चीवर बसलो होतो. मामी माझ्याकडे पाठ करून 2-3 वेळा वाकली. तिचं ते सीट बघून खूपच उत्तेजित झालो होतो. मामी परत एकदा माझ्याकडे सीट करून वाकली, पण ह्या वेळेस मात्र ती वाकूनच राहिली.
भातासाठी तांदूळ धुवत होती. मला तिची ती मादक सीट बघून राहवलेच नाही. मी उठलो आणि तिला मागून धक्का दिला. तसंच कंबर पकडून जोरजोरात धक्का दिला. धक्क्याने मामी पुढे पडली आणि माझ्याकडे बघत राहिली एक टक रागाने. मला वाटले की मामीला समजून घ्या तुम्ही धुंदीत काही चुकी तर झाली नाही. पण मामी अचानक हसायला लागली. मला म्हणे, तुमचा चेहरा बघा, भीतीने कसा लाल झाला आहे. खूप जोरात हसू लागली. घाबरू नका, मी नाही कुणाला सांगणार, एवढं चालतं मैत्रीमध्ये. हे ऐकून मला जरा शांत वाटलं. मग मला म्हणे, असं का बर केलं तुम्ही? मी विचारले, काय केलं मी? मामी म्हणे, एवढ्या जोरात धक्का दिला, वरून विचारता काय केलं? एवढे पण भोळे बनू नका. मी हसलो व पुढे काहीच बोललो नाही. मामी म्हणे, माझ्या कमरेला धरून एवढ्या जोरात धक्का दिला तुम्ही की मी खराब पाण्यात पडले. बघा माझी साडी किती खराब झाली आहे. मामीच्या साडीला सगळीकडे खरकटे लागले होते. मामीच्या सीटला पण खरकटे लागले होते. मी मामीला उठवले आणि तिची साडी झटकू लागलो. पुढून साडी झटकली आणि आता फक्त सीट झटकायचं बाकी होतं. मी मामीकडे बघितलं, एक जोरात फटका तिच्या सीटवर मारला. मामी मला म्हणे, साडी झटकत आहे की मला मारत आहे? मामीला म्हणालो सॉरी आणि हळूच झटकू लागलो. माझा समजून घ्या तुम्ही खूप टाईट झाला होता, कारण पहिल्यांदा एका स्त्रीच्या सीटला मी हात लावत होतो. मी मामीची सीट हळूहळू चोळू लागलो, हळूहळू झटकू लागलो. असं समजा की मी मामीची सीट हाताने कुरवाळत होतो, हळूहळू दोन्ही हाताने दाबत होतो. मामी माझ्याकडे बघत होती. तिला माझ्या वागण्यात समजले होते की मी तिची समजून घ्या तुम्ही मारायच्या बेतात आहे. मामी म्हणे, बस झालं, तुम्हाला साडी झटकायला सांगितली की सीट दाबायला? दिवसेंदिवस तुम्ही चावट होत चाललेले आहे बरं का. मला माहीत आहे तुमच्या मनात काय आहे. मी हसलो व हात बाजूला केला. त्यानंतर मी घरी आलो. माझी मामी माझी बेस्ट फ्रेंड आहे असे चावट विनोद आम्ही करत असत, पण माझ्या मनात एकमेकांबद्दल काहीच नव्हते. पण जेव्हापासून मी मामीची समजून घ्या तुम्ही बघितले होते तेव्हापासून मला मामीवर चढायचेच आहे हे ठरवले होते. असे दिवस चालले होते. नेहमीप्रमाणे मामी माझ्या शेतात काम करायला आली. सकाळी ती घराचे कपडे घालत मग कामाला जात. असेच एक दिवस मामी कामाला आली. मला खूप जोराची सू आली होती म्हणून मी पटकन घरात घुसलो तर माझ्या समोर रूममध्ये मामी कपडे बदलत होती. आ हा हा हा, काय नजारा होता तो. मामी फक्त चड्डीवरच होती, तिने काहीच घातले नव्हते. अचानक मामी समोर दिसली, हे पण ह्या अवस्थेत. माझा समजून घ्या तुम्ही किती टाईट झाला असेल.
असे वाटत होते मामीच्या अंगावर असलेली ती चड्डी पण काढून द्यावी आणि तिला जागीच आडवं करून कुत्र्यासारखं समजून घ्या तुम्ही कडे बघत होतो. मामी मला बघितलं, लाजून तिने अंगावर माझी शाल घेतली. मी तसाच निघून गेलो शेताकडे. आपले कपडे घालून मामी शेतात आली. त्या दिवशी शेतात फक्त मामी आणि मीच होतो. मामी शेतात आली पण माझ्यासोबत बोलली नाही. मग मी मामीला मुद्दामून विचारले, काय झालं मामी, आज खूप शांत आहे, आज मामाने पप्पी नाही दिली का? मी हसलो. त्यावर मामी म्हणे, हे दुसऱ्यांदा वेळेस झालं हो. काय? मी काय म्हटलं? मामी म्हणे, दुसऱ्या वेळेस तुम्ही मला उघडं बघितलं. मामीला म्हटलं, मामी तुमची काही चूक नव्हती, मी अचानक घुसलो घरात. मामीला कसे बसे समजवले. त्यानंतर 2 दिवस मामी आजारी असल्यामुळे कामाला आली नाही. तिसऱ्या दिवशी मामी कामाला आली. मी शेतात होतो. मामी कपडे बदलून डायरेक्ट शेतात आली व कामाला लागली. जेवणाची वेळ झाली. मग मी मामीला बोललो, चला मामी आपण जेवूया. मामी मला म्हणे, अगोदर हात स्वच्छ करा. मामी माझ्या हातावर पाणी वाकून टाकत होती. पाणी टाकण्यासाठी मामी खाली वाकली. त्यानंतरचा नजारा आ हा हा इतका भारी होता. मामीच्या कामाच्या शर्टमधून मामीचे व्यक्तिमत्व दिसत होते. मी हात धुवायचं सोडून व्यक्तिमत्वच बघत होतो. त्या दिवशी मामीने शर्टाच्या आतून ब्लाऊज घातलेला. मी मामीच्या व्यक्तिमत्वाकडे एकटक बघत होतो. मामीला ते समजले. मामी काहीच बोलली नाही. हाताने व्यक्तिमत्व झाकून घेतले. जेवण झालं. थोडा वेळ मामीसोबत गप्पा मारल्या व परत कामाला लागलो. तेवढ्यात मला मामाचा कॉल आला. मामा म्हणाले, मी 9-10 दिवसाकरता बाहेर चाललो आहे, तोपर्यंत रात्री मामीला जोडीला जा. मामीला 2 मुले होती, पण ती मामाच्या गावाकडे गेली होती. म्हणून मामाने मला मामीला जोडीला राहायला लावले. मी बोललो, ठीक आहे. मग मी त्या रात्री मामीला घेऊन घरी गेलो. आज मला एक संधी सोडायची नव्हती. आज मला काहीही करून मामीला समजून घ्या तुम्ही होतं, कारण मला मामा 9 दिवस नव्हते येणार. ती संधी खूप मोठी होती. मी बेडवरती बसलो होतो. मामी माझ्या जवळ आली. अहो जरा बाहेर जाता का, मला कपडे बदलायचे आहे. मामीचं घर लहान होतं, 2 रूमचं होतं, एक किचन आणि एक पुढचा हॉल. मामीने कपडे बदलले. मला आवाज दिला, अहो जावई चहा घ्यायला या. आमच्याकडे भाच्याला मजेत जावई म्हणतात. मामीने साडी काढून गाऊन घातला होता. मी खाली बसलो. मामी मला चहा द्यायला खाली वाकली तर तिचे व्यक्तिमत्व गाऊनच्या फटीतून पूर्ण मोकळे दिसत होते. मामीचे लक्ष माझ्या नजरेकडे गेले. मामी मला म्हणाली, का जावई दूध प्यायचंय का?
मी भानावर आलो. म्हटले, तुमचं असेल तर द्या. मामी म्हणाली, माझं दूध आटून 6 वर्ष झाली आहे, गाईचे आहे, देऊ का? म्हटलं, मग जाऊ दे, नका देऊ, तुमचं पाहिजे. मामी म्हणे, मला तुमची नजर खूप सावट झाली बरं का. म्हटलं, काय झालं मामी, असं का बर बोललात? मामी म्हणे, सकाळपासून बघतोय तुमची नजर कुठे आहे. मी मामीला म्हटलं, मामी त्या नजरेने आज ना दुधाच्या 2-2 फॅक्टऱ्या बघितल्या आहेत, त्याचं निरीक्षण चालू आहे. आपल्याला घेता येईल की नाही, हातात बसतील की नाही, दूध काढायला देईल की नाही. तर मित्रांनो, पुढे काय झालं मामीसोबत हे सर्व मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याकरता पुढच्या व्हिडिओ ऐकायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.